नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, येत्या पंचवीस मार्च रोजी आपण कर्नाटक राज्याच्या एस एस एल सी परीक्षेला सामोरे जाणार आहात. तुमच्या दोन सिरीज परीक्षा आणि एक प्रिपरेटरी परीक्षा यामुळं तुमची चांगली तयारी झाली असेल. आता या व्हिडिओमध्ये आपण बोर्डाने एस एस एल सी बोर्डाने इंटरनेटवर जी एक नमुना प्रश्नपत्रिका सोडलेली आहे तर त्याचा अभ्यास आपण या व्हिडिओमध्ये करायचा आहे. कर्नाटक राज्याच्या एस एस एल सी बोर्डानं इंटरनेटवर जी सोडलेली नमुना प्रश्नपत्रिका आहे त्याचा अभ्यास आपण या व्हिडिओमध्ये करायचा आहे. कशा पद्धतीनं उत्तर लिहायचे आहेत, एक मार्काला किती उत्तर लिहायचं आहे, दोन मार्काला किती लिहिलं पाहिजे, तीन मार्काला किती लिहिलं पाहिजे, याचा तुम्हाला अंदाज यामुळे येईल. तर या व्हिडिओमध्ये फक्त आपण कल्पना विस्तारपर्यंत हा भाग बघणार आहोत, बाकीचा भाग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग पाहूया नमुना प्रश्नपत्रिका. बघा, पहिला प्रश्न स्क्रीनवर दिसतोय तुम्हाला. पुढील प्रश्नांना प्रत्येकी चार पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी योग्य पर्याय निवडून उत्तरे लिहा. हे एक एक मार्काचे सहा प्रश्न असतात आणि हे व्याकरणावर आधारित असतात. पहा, पहिला प्रश्न, नभोवाणी या शब्दाचा संधी विग्रह असा होतो. याला चार ऑप्शन दिलेत. नभ अधिक वाणी, ब नभो अधिक वाणी, क नभा अधिक वाणी आणि ड नभ अधिक वाणी. तर याचं उत्तर कोणतं बरोबर आहे? उत्तर ड नभ अधिक वाणी, विसर्ग संधी आहे. आता प्रश्न दुसरा पहा. माझे बाबा काल पुण्याहून आले. अधोरेखित शब्दाची विभक्ती लिहा. अधोरेखित म्हणजे ज्या शब्दाला अंडरलाईन केलेली आहे. पुण्याहून, तर ऊन हून हे प्रत्यय आहे तिथं. अ द्वितीया, ब संबोधन, क पंचमी आणि ड षष्ठी. तर ऊन हून हे जे प्रत्यय आहेत ते पंचमीचे आहेत, त्यामुळं बरोबर उत्तर आहे क पंचमी, हे उत्तर बरोबर आहे. आता तिसरा पहा प्रश्न, गावकऱ्यांनी चोर पकडला या वाक्यातील प्रयोग ओळखा. अ कर्तरी, ब कर्मणी, क भावे, ड सकर्मक भावे. यातलं कोणतं उत्तर बरोबर आहे? ब कर्मणी हे उत्तर बरोबर आहे. चौथा प्रश्न पहा, मी काम करत जाईन हे या काळाचे उदाहरण आहे. अ वर्तमान काळ, ब भूतकाळ, क भविष्यकाळ आणि ड रीती भूतकाळ. यातलं उत्तर बरोबर आहे क भविष्यकाळ हे उत्तर बरोबर आहे.
पाचवा प्रश्न पहा, डोळ्यात केर कानात फुंकर या आशयाशी साधर्म्य साधणारी म्हण. अ आग रामेश्वरी बंब सोमेश्वरी, ब शीतावरून भाताची परीक्षा, क नावडतीचे मीठ आळणी आणि ड गाढवाला गुळाची चव काय. तर यातलं उत्तर बरोबर आहे अ आग रामेश्वरी बंब सोमेश्वरी हे उत्तर बरोबर आहे. म्हणजे रोग एकीकडे आणि उपचार भलतीकडं असा अर्थ आहे त्याचा. सहा नंबर पहा, पीतांबर हे या समासाचे उदाहरण आहे. अ द्विगु, ब द्वंद्व, क मध्यम पदलोपी आणि ड कर्मधारेय. यातलं उत्तर बरोबर कोणतं आहे? ड कर्मधारेय हे उत्तर बरोबर आहे. आता प्रश्न दुसरा पहा, पहिल्या दोन पदांचा संबंध ओळखून तिसऱ्या पदाशी जुळणारा शब्द लिहा. हे पण व्याकरणावर आधारित प्रश्न असतात. एक एक मार्काचे चार प्रश्न असतात. बघा सातवा प्रश्न आहे, धान्य ठेवण्याची वेताची उंच टोपली म्हणजे शब्दसमूहाबद्दल एक शब्द आहे कणगी. म्हणजे ह्या दोन शब्दातला संबंध तुम्हाला आधी ओळखता आला पाहिजे, मग पुढचा संबंधित शब्द तुम्ही लिहिणार. तर बारा वर्षाचा कालावधी त्याला तप म्हणतात, तप. बघा इथं बाप रे केवल प्रयोगी अव्यय म्हणजे शब्दाची जात लिहिलेली आहे. आणि आता इथं पण शब्दाची जात लिहायची आहे, उभयान्वयी अव्यय. आता पुढचा प्रश्न पहा, पार म्हणजे कट्टा, तर ओसरी समानार्थी शब्द लिहायचा इथं, पडवी. दहा नंबर पहा, काळा विरुद्धार्थी शब्द आहे, गोरा. उत्तीर्ण याचा विरुद्धार्थी शब्द लिहायचा आहे अनुत्तीर्ण. प्रश्न तिसरा पहा, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. म्हणजे हे एक एक मार्काचे गद्य पद्यावर आधारित सात प्रश्न असतात. पहा पहिला अकरावा प्रश्न, वसईचा वेढा या पाठाचा साहित्य प्रकार कोणता? उत्तर आहे बखर वाङ्मय. एका शब्दात उत्तर लिहा किंवा पूर्ण वाक्यामध्ये लिहिलेलं जास्त चांगलं. म्हणजे वसईचा वेढा या पाठात साहित्य प्रकार बखर वाङ्मय हा आहे असं पूर्ण वाक्यात लिहिलेलं जास्त चांगलं. पुढचा प्रश्न बघा आता बारा नंबर, खंडोजी मानकरने कोणते कार्य पत्करले? उत्तर आहे गुराख्याचे. तेरा नंबर प्रश्न पहा, अनंत काणेकर लिखित मनाचे पिंजरे या पाठाचे मूल्य लिहा. उत्तर आहे व्यक्तिमत्व विकास. चौदा नंबरचा प्रश्न पहा, पावसाने झोडपल्यावर गुराखी कुठे उभा राहतो? उत्तर आहे गाईच्या पोटाखाली. पंधरावा, भर दुपारी कोणाची रांग लागते? पाणी भरणाऱ्या बायांची, हे उत्तर आहे. सोळा नंबर, गाई कोण हाकतो आहे? गाई नेनंता गुराखी हाकतो आहे.
सतरा नंबरचा प्रश्न, चुलीतल्या लाकडाने कुठे जळावं? तर उत्तर आहे चुलीतल्या लाकडाने चुलीतच जळावे. प्रश्न चौथा पहा, <clears throat> खालील प्रश्नांची सूचनेप्रमाणे उत्तरे लिहा. दोन दोन मार्काचे तीन प्रश्न असतात हे. पहा, पहिला प्रश्न आहे, खालील वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. जिवारी झोंबणे याचा अर्थ आहे मनाला लागणे. वडिलांनी बोललेले वाक्य माझ्या जिवारी झोंबले, म्हणजे जो वाक्प्रचार दिलेला आहे तो वाक्यात आला पाहिजे, अर्थाचा वाक्यात उपयोग करायचा नाही, हे लक्षात ठेवा. ब पहा, रामराम ठोकणे कायमची रजा देणे. असहकार चळवळीत वकिलांनी नोकरीला रामराम ठोकला. एकोणीसावा प्रश्न पहा, अलंकार ओळखून लक्षणे लिहा. चाफा बोलेना चाफा चालेना, चाफा खंत करी काही केल्या फुलेना. अलंकार आहे चेतन गुणोक्ती अलंकार आहे. जर तुम्ही अलंकाराचं नाव लिहिलं तर ह्याला एक मार्क मिळतो आणि जर व्याख्या लिहिली तर एक मार्क मिळतो. निर्जीव वस्तूवर जेव्हा सजीवतेचा आरोप केला जातो तेव्हा चेतन गुणोक्ती हा अलंकार होतो. ही व्याख्या आहे त्याची. विसावा प्रश्न पहा, गण पाडून वृत्त ओळखा. मेघानी हे गगन भरता गाढ आषाढ मासी. पहिल्यांदा ओळ लिहून घ्यायची उत्तरपत्रिकेमध्ये आणि त्यानंतर तीन तीन अक्षरांचे गट करायचे, मग लघुगुरूच्या खुणा करायच्या. बघा, गुरु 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 लघु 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 गुरु गुरु लघु गुरु गुरु लघु गुरु गुरु. आता लक्षणं लिहायची आहेत. गण म भ न त त ग ग असे गण आलेत. लक्षणे पहा, अक्षरे सतरा, गण म भ न त त ग ग यती चौथ्या आणि सहाव्या अक्षरावर. यती म्हणजे श्वास घेण्यासाठी थांबण्याचं ठिकाण. प्रत्येक वृत्तामध्ये हे वेगळं असतं. वृत्ताचं नाव आहे मंदाक्रांता, हे वृत्त आहे. प्रश्न पाचवा, खालील प्रश्नांची दोन ते तीन वाक्यात उत्तरे लिहा. दोन दोन मार्काचे सात प्रश्न आहेत. एकविसावा प्रश्न, अनंत शक्ती परमेश्वर या कथेचे तात्पर्य सांगा. उत्तर पहा, ज्याला जी शक्ती प्रकाशली त्या शक्तीलाच तो परमेश्वर मानतो. ज्ञानी मनुष्य मात्र म्हणतो की ही एक परमेश्वराची एक एक शक्ती होय, पण परमेश्वर नव्हे. अशा सर्व शक्तीनियुक्त असा तो परमेश्वर असतो. बारावा प्रश्न, अनंत काणेकर यांचा परिचय लिहा, लेखक परिचय.
उत्तर पहा, अनंत आत्माराम काणेकर पूर्ण नाव आहे. पुरोगामी विचारसरणीचे कवी आणि लेखक. त्यांनी कविता, विडंबने, निसर्गवर्णनपर कविता, कोळ्यांच्या जीवनावरील गीते लिहिली आहेत. त्यांनी एकोणीसशे सत्तावन्नमध्ये भरलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद भूषवले आहे. चित्रा व आशा इत्यादी साप्ताहिकाचे ते संपादक होते. त्यांची साहित्य संपदा तुटलेले तारे, उघड्या खिडक्या, पिकली पाने इत्यादी लघुनिबंध संग्रह, धुक्यातून लाल ताऱ्याकडे, आमची माती आमचे आकाश इत्यादी प्रवास वर्णने, जागत्या छाया, मोर पिसे, रुपेरी वाळू इत्यादी कथासंग्रह व निशिकांताची नवरी हे नाटक लिहिले आहे. तेविसावा प्रश्न पहा, राजकन्येचा दिमाग त्यांच्या वागण्या बोलण्यात दिसत नव्हता. ससंदर्भ स्पष्टीकरण करा. संदर्भामध्ये धड्याचं नाव आणि लेखकाचं नाव आलं पाहिजे. बघा, हे वाक्य इंदू दिनकर साखरीकर यांनी लिहिलेल्या जपानी स्त्री या पाठातील आहे. स्पष्टीकरण, जेव्हा लेखिका कमीज खानच्या समवेत स्त्रियांच्या एका क्लब पार्टीला गेल्या त्यावेळी तेथे राजकन्याही आली होती. त्यांची नम्रता पाहून लेखिकेने वरील उद्गार काढले आहेत. तर इथं संदर्भाला एक मार्क आहे आणि स्पष्टीकरणाला एक मार्क आहे, असे दोन मार्क आहेत. चोवीसावा प्रश्न पहा, वाटणीच्या घोळाने घरात काय काय घडत होते? वाटणीचा घोळ सहा महिन्यापासून घरामध्ये चालू होता. घरातल्या कटकटी अधिकच वाढत होत्या. कधी शेतातली कामं खोळंबून राहत होती तर कधी चूल बंद पडत होती. आठ दिवसापासून तर घरातील धुसफूस अधिकच वाढली होती. पंचवीसावा प्रश्न पहा, शिशुपालाच्या रक्षणासाठी कोण कोण आले आहेत? उत्तर आहे, रुक्मिणी श्रीकृष्णाला पत्रातून सांगते की शिशुपालाच्या रक्षणासाठी मगध देशाचा राजा जरासंध, विदुरथ वगैरे राजे आपले सैन्य घेऊन आले आहेत. सव्वीसावा प्रश्न पहा, राम जोशी यांचा परिचय लिहा. शाहीर राम जगन्नाथ जोशी, जन्म सतराशे बासष्ट, मृत्यू अठराशे बारा. वेदशास्त्र संपन्न पंडित घराणे, पण रामला तमाशा आवडे. वैदिक परंपरेतील रामने तमासगीर आणि शाहीर लोकात वावरावे व त्यांच्यासाठी कविता रचना करून द्याव्यात हे त्यांच्या परिवारालाच नाही तर समाजालाही आवडणारे नव्हते. पण ते तमाशातच रमले. त्यांच्या रचनामध्ये संस्कृत प्रचुरता दिसून येते, म्हणजे संस्कृत भाषेतले शब्द जास्त आहेत त्यांच्या रचनेमध्ये. त्यांनी शाहिरी वाङ्मयाला प्रतिष्ठा मिळवून दिली. मोरोपंतांनी त्यांना कवीश्वर ही पदवी बहाल केली. सत्तावीसावा प्रश्न पहा, आम्ही भुकी पोरे सैरा वैरा धावू, संदर्भासह स्पष्टीकरण करा. संदर्भ पहा, ही ओळ विंदा करंदीकर यांनी लिहिलेल्या पाठ आणि पोट यांचा झाला टाळ या कवितेतील आहे.
स्पष्टीकरण: कवी विंदा करंदीकर यांनी भुकेने व्याकुळ झालेल्या मुलांचे दुःख या कवितेत मांडले आहे. ती भुकेलेली पोरे विठ्ठलाला विनवणी करतात की तू भाकरी होऊन ये आणि आमच्या पोटातील भूक शांत कर. आमची जर भूक भागली नाही तर आम्ही भाकरी मिळवण्यासाठी वाट फुटेल तिकडे सैरावैरा धावू, अशी ती पोरे म्हणतात. आता पुढचा प्रश्न पहा. खालीलपैकी कोणत्याही एका कल्पनेचा विस्तार करा. तीन मार्काला असतो कल्पना विस्तार आणि तीन पॅरेग्राफमध्ये लिहायचा असतो. इथं दोन कल्पना विस्तार आहेत पहा. देवतारी त्याला कोण मारी किंवा एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. इथं एकच मी घेतलेला आहे, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. आज सहकाराच्या शक्तीचे सामर्थ्य आणि महात्म्य सर्वांना पटलेले आहे. सहकारामुळे दस की लकडी एक का बोजा असे होत नाही. एखादे कार्य जास्तीत जास्त सहकार्याने व्यवस्थित होऊ शकते. लोकशक्तीचे सामर्थ्य जाणवते. या सहकारी पद्धतीचा अवलंब केल्यामुळे रशियात शेतीचे आणि इतर उद्योगधंद्यांचे उत्पादन वाढले. भारतातील सहकारी साखर कारखाने आणि पतसंस्था याची समर्पक आणि सुंदर साक्ष आहेत. प्रभू रामचंद्रांनी सीतामातेच्या शोधासाठी समुद्रात सेतू बांधला, तो सर्व वानरांच्या सहकार्यामुळेच. म्हणूनच म्हणतात, विना सहकार नाही उद्धार. या सहकारामुळे फक्त एखादा मनुष्य सुखी होत नाही, तर सर्वजण सुखी होतात. सहकाराचे हे तत्व पशुपक्षात नेहमीच पाहावयास मिळते. एकमेकांच्या सहकार्याने शत्रूस ते पराभूत करतात. फक्त सहकारात राजकारण, मत्सर, वैयक्तिक हेवेदावे शिरता कामा नयेत. सहकार म्हणजे एका कुटुंबातील लोक रक्ताच्या नात्याप्रमाणे वागून व्यक्ती आणि समाज यांचा विकास साधणारी प्रणाली म्हणजे सहकार. हे आचरणात आणले पाहिजे. म्हणूनच म्हटले आहे, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. तर अशा प्रकारे या नमुना प्रश्नपत्रिकेचा भाग पहिला आपण इथं पाहिलेला आहे. आता याच्या पुढं जे दोन मार्काचे प्रश्न आहेत, तीन मार्काचे प्रश्न आहेत आणि चार मार्काचे प्रश्न आणि पाच मार्काचे म्हणजे पत्रलेखन निबंध हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण नमुना प्रश्नपत्रिकेचा भाग पहिला पाहिलेला आहे. याचा भाग दुसरा लवकरच मी अपलोड करत आहे. त्यामध्ये दोन मार्काचे प्रश्न, तीन मार्काचे प्रश्न, चार मार्काचे प्रश्न कसे लिहायचे आणि पत्रलेखन आणि निबंध कसं लिहायचं हे आपण पाहणार आहोत. आप आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. म्हणजे ज्या ज्यावेळी नवनवीन व्हिडिओ मी अपलोड करतो त्याची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये वाजेल आणि ते व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.